शिवाजी महाराजांनी सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये सुरू केलेले मराठा साम्राज्य सोळाशे आणि सतराशेच्या दशकात भारतातील एक प्रमुख शक्ती बनले. यामुळे मुघल साम्राज्य कमकुवत होण्यास मदत झाली. मजबूत लष्करी आणि चांगल्या प्रशासनासाठी प्रसिद्ध असलेल्या मराठा साम्राज्याने स्थानिक संस्कृती आणि भाषांना पाठिंबा दिला. एकत्रितपणे काम करणाऱ्या नेत्यांच्या त्यांच्या अद्वितीय प्रणालीने भारतीय इतिहासाचा एक महत्त्वाचा भाग बनवले. नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलमध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. याच मराठा साम्राज्याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या व्हिडिओचे मी तीन भागात विभागणी केली आहे. पहिल्या भागात मराठ्यांच्या उदयाबद्दल पाहणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या भागात छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजाबद्दल पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण छत्रपती काळ आणि पेशव्यांचा काळ पाहू. आणि तिसऱ्या भागात आपण अँग्लो मराठा युद्ध आणि मराठ्यांचा महत्त्वाचा करार पाहू. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भाग एक, मराठ्यांचा उदय. मराठा साम्राज्याची सुरुवातीची उत्पत्ती मराठा राज्याचे संस्थापक राजे शिवाजी महाराजांच्या जीवनाशी आणि कामगिरीशी खोलवर गुंफलेली आहे. शिवाजी महाराजांचा जन्म आणि कुटुंबाची पार्श्वभूमी. शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी सध्याच्या महाराष्ट्रातील पुणेजवळ शिवनेरीच्या किल्ल्यात झाला. अनेक पुस्तकांमध्ये तुम्हाला दिसेल की छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मतारीख एप्रिल सोळाशे सत्तावीस म्हणून लिहिली आहे, म्हणजे त्यांच्या जन्मतारखेमध्ये फरक आहे. इतिहासकारांच्या मते छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस मार्च सोळाशे तीस रोजी झाला होता. आई आणि वडील. त्यांचे वडील शहाजी भोसले हे दख्खन सल्तनतमध्ये विशेषतः विजापूर सल्तनतीत सेवा देणारे मराठी सेनापती होते. त्यांची आई जिजाबाई एक सखोल धार्मिक आणि दृढ इच्छाशक्ती असलेली स्त्री होत्या, ज्यांनी शिवाजींचे चरित्र आणि मूल्य घडवण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. प्रारंभिक प्रभाव आणि शिक्षण. बालपण. शिवाजी महाराज त्यांच्या आई जिजाबाईंच्या मार्गदर्शनाखाली लहानाचे मोठे झाले आणि रामायण, महाभारत आणि इतर भारतीय महाकाव्यांच्या कथांचा त्यांच्यावर खोलवर प्रभाव पडला, ज्यामुळे त्यांच्यात त्यांच्या वारशाबद्दल अभिमानाची भावना आणि सार्वभौम हिंदू राज्याची दृष्टी निर्माण झाली. मार्गदर्शक शहाजी महाराज यांचे विश्वासू सहकारी दादोजी कोंडदेव यांना शिवाजी महाराजांचे लष्करी डावपेच, प्रशासन आणि राज्यकारभार याचे शिक्षण आणि प्रशिक्षण यावर देखरेख ठेवण्याची जबाबदारी देण्यात आली होती. प्रारंभिक विजय आणि मराठा राज्यनिर्मिती. तोरणा किल्ला ताब्यात घेणे. सोळाशे सेहेचाळीस. वयाच्या पंधराव्या वर्षी शिवाजी महाराजांनी सोळाशे सेहेचाळीसमध्ये तोरणा किल्ला ताब्यात घेऊन आपल्या लष्करी कारकिर्दीला सुरुवात केली. यामुळे मराठा राज्य स्थापन करण्याच्या त्यांच्या मोहिमेची सुरुवात झाली. धोरणात्मक किल्ले आणि विस्तार.
सोळाशे सत्तेचाळीस शिवाजी महाराजांनी कोंढाणाचा किल्ला, नंतर त्याचे नाव बदलून सिंहगड करण्यात आले, पुरंदर आणि राजगड ताब्यात घेतले. या किल्ल्यांनी त्यांना धोरणात्मक फायदा मिळवून दिला आणि पुढील विस्तारासाठी तळ म्हणून काम केले. सोळाशे छप्पन शिवाजी महाराजांनी जावळी खोऱ्याचा ताबा घेतला, ज्या प्रदेशावर पूर्वी चंद्रराव मोरे यांचे राज्य होते, ज्यामुळे त्यांची शक्ती आणि संसाधने आणखी मजबूत झाली. आदिलशाही सल्तनतीशी संघर्ष, विजापूर सल्तनतीचा प्रतिसाद. शिवाजी महाराजांच्या वाढत्या सामर्थ्याने विजापूर सल्तनत धोक्यात आली. सोळाशे एकोणसाठमध्ये सुलतानाने जनरल अफजल खानला शिवाजी महाराजांना पराभूत करण्यासाठी पाठवले. अफजल खानशी चकमक सोळाशे एकोणसाठमध्ये. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ शिवाजी महाराज आणि अफजल खान प्रतापगड किल्ल्याजवळ भेटले. शिवाजी महाराजांनी स्वरक्षणार्थ अफजल खानाची हत्या केल्याने या बैठकीचा समारोप झाला, ज्यामुळे शिवाजी महाराजांची प्रतिष्ठा आणि मनोबल वाढले. अफजल खानाच्या मृत्यूनंतर शिवाजी महाराजांच्या सैन्याने प्रतापगडच्या लढाईत विजापूरच्या सैन्यांचा पराभव केला, ज्यामुळे या प्रदेशावरील त्यांचे नियंत्रण आणखी मजबूत झाले. राजधानी म्हणून स्वराज्य, रायगड किल्ल्याची स्थापना. शिवाजी महाराजांनी रायगड किल्ल्याला आपली राजधानी बनवले आणि स्थानिक प्रशासन आणि न्याय यावर भर देत प्रशासकीय व्यवस्था स्थापन करण्यास सुरुवात केली. मुघल साम्राज्याशी संघर्ष. शिवाजी महाराजांच्या वाढत्या प्रभावामुळे त्यांचा मुघल साम्राज्याशी संघर्ष झाला. सोळाशे साठमध्ये औरंगजेबाने शिवाजी महाराजांच्या सत्तेला आळा घालण्यासाठी शाहिस्तेखानाला दख्खनचा राज्यपाल म्हणून नियुक्त केले. सोळाशे त्रेसष्ट एक धाडसी छाप्यात शिवाजी महाराजांनी पुण्यातील शाहिस्तेखानाच्या छावणीवर हल्ला केला, ज्यात तो जखमी झाला आणि त्याचे अनेक सैनिक मारले गेले. या धाडसी हल्ल्यामुळे शिवाजी महाराजांची प्रतिष्ठा लक्षणीयरित्या वाढली. पुरंदरचा तह सोळाशे पासष्ट. मुघलांच्या दबावाला तोंड देत शिवाजी महाराजांनी सोळाशे पासष्टमध्ये पुरंदरचा तह मान्य केला. तेवीस किल्ले मुघलांना दिले आणि आणि बारा किल्ले स्वतःसाठी राखून ठेवले. त्यांनी मुघल साम्राज्याशी एक जागीरदार म्हणून सेवा करण्यासही सहमती दर्शवली. आग्रा इथून पलायन सोळाशे सहासष्ट. औरंगजेबाने आग्र्याला आमंत्रित केल्यानंतर शिवाजी महाराजांना अपमानित झाल्यासारखे वाटले आणि नजरकैदेत ठेवले गेले. ते सोळाशे सहासष्टमध्ये आग्र्यातून पळून गेले, दख्खनला परतले आणि स्वातंत्र्यासाठीची त्यांची मोहीम पुन्हा सुरू केली. मराठा साम्राज्याचा अभिषेक आणि स्थापना सोळाशे चौऱ्याहत्तर. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगड किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा छत्रपती सम्राट म्हणून औपचारिक राज्याभिषेक झाला.
या घटनेने मराठा साम्राज्याची औपचारिक स्थापना झाली. राज्याभिषेक सोहळा हा एक भव्य सोहळा होता, जो मराठा राजाच्या सार्वभौमत्वाचे आणि वैधतेचे प्रतीक होते. प्रशासकीय सुधारणा. शिवाजी महाराजांनी कार्यक्षम महसूल संकलन, न्याय आणि स्थानिक स्वराज्य यावर लक्ष केंद्रित करून अनेक प्रशासकीय सुधारणा राबवल्या. त्यांनी अष्टप्रधान, आठ सदस्यांची परिषद म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मंत्रिमंडळाची स्थापना केली, ज्यात पेशवा आणि सेनापती यासारख्या भूमिकांचा समावेश होता. शिवाजी महाराजांची दूरदृष्टी, लष्करी प्रतिभा आणि प्रशासकीय कौशल्य यांनी मराठा साम्राज्याचा पाया रचला. नौदलाची ताकद, तटबंदी आणि गोरिला डावपेचांवर त्यांनी दिलेल्या भरामुळे त्यांचे राज्य टिकून राहिले आणि त्यांचा विस्तार झाला. त्यांचा वारसा त्यांच्या उत्तराधिकारीद्वारे आणि पेशव्यांच्या नेतृत्वाद्वारे चालू राहिला, ज्यामुळे अखेरीस मराठ्यांना भारतात एक प्रबळ शक्ती बनवण्यात आले. मित्रांनो, भाग एक आपण इथेच संपवत आहोत. भाग दोन आणि तीन पाहायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.